अपना प्रणाम उनको पहुंचाना का मालिक हमको भी मौका दे, हम भी वहाँ पे जाए कभी.
चल के दे दे रहा हूँ. हेलो, बीडी पीना. पैदल सोलह सौ किलोमीटर और कितना दिन का सफर? चलो. दुसरा दिवस आहे. आपण अ, उज्जैनवरून JAIPURला निघतोय. खरं तर मी मुद्दाम लेट उठलो आज, अ, कारण की जरा अ, पाठ वगैरे दुखत होती. तर मग आजच निघतो, बायका खाली पाठवलेत, तर मग भेटू गाडीवरती. गुड मॉर्निंग. आपला दुसरा दिवस चालू झालेला आहे आणि थोडा वेळ फक्त उज्जैनमधून बाहेर पडण्यापुरती मी मॅप लावलाय, कारण की इथे मोबाईल लावला की खराब होतो असं बोलतात सगळे. चार रस्ते आहेत. हा सरळ रस्ता जातो तो मंदिराकडे जातो, अं, आणि इथून आपण आता राईट मारतोय. काल आपण इथून सरळ मंदिराकडे गेलो होतो. उज्जैन रेल्वे स्टेशन राईट साईडला. आज ॲक्च्युली इथे नाश्ता करायला खूप काय काय आहे, पण अं, मी आज नाश्ता स्किप करतोय कारण की मी लेट उठलोय. अं, मी मुद्दाम लेट उठलोय, मला आरामाची गरज होती. मी आठ वाजता राईड चालू केली आहे. अं, आपण संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत पोहोचू. आज आपल्याला JAIPURला पोहोचून आरामच करायचा आहे, कारण की अं, उद्यापासून मी JAIPUR फिरणार आहे. तर आज काय माझा प्लॅन नाही आहे रात्री पण बाहेर जायचा. ही स्पेशालिटी आहे राजस्थानची. हे जे अं, सरळ सरळ रस्ते आहेत ना, हे पूर्ण मारवाड भाग आहे ना, जैसलमेर, जोधपूर वगैरे असेच रस्ते आहेत पूर्ण. अं, सरळच्या सरळ, तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त एक्सिलेटर द्यायचं आहे. आणि हे हे जे आहेत ना, यांना सांभाळायचं आहे फक्त. हे मध्ये मध्ये येतात. आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला असे रस्ते करायला प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे इकडे इकडे पॉसिबल आहे. आपण आपण बोलतो की आपल्याकडे पाऊस जास्त आहे म्हणून आपल्याकडे खड्डे पडतात, इकडे पाऊस नाही म्हणून यांचे रस्ते टिकतात. पण असं नाही की तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये पण रस्ते चांगले आहेत. तिकडे तर आपल्यापेक्षा भरपूर जास्त पाऊस आहे. आपल्या इकडे तसं का होतंय? मी नेहमी फिरताना हाच विचार करतो की हे रस्ते आपल्याकडे का नाही बनत? सगळीकडे आपल्याकडे खड्डेच खड्डे. आ, एक मिनट रुको ना, एक फोटो निकालना है. फोटो के लिए नहीं देता, बीड़ी पीने के लिए दे रहा हूँ. हेलो, बीड़ी पीना. पैसे मागतो, फोटो काढायचे नाही, त्याला असेच दिले मी.
राजस्थानमधलं ऊन जाणवायला लागलंय. अं, इथल्या उन्हाने लगेच टॅनिंग होते. हात काळे पडतील माझे सगळे आणि अं, ऊन वाढतच चाललंय. तर आपण कुठे थांबून जरा पाणी पिऊ. खूप ऊन आहे इथे राजस्थानमध्ये, खूप डिहायड्रेशन होते. मी आता ओ आर एस पिलो, जॅकेट काढून ठेवलंय, गाडी तिकडे लावले सावलीमध्ये आणि इथे मला जरा सावली भेटली, जरा गारवा वाटला मला मशीनमध्ये, <laughs> म्हणून मी इथे थोडा रेस्ट करतो होता. मला अजिबात काही खायची इच्छा नाही आहे आणि मला आता टेन्शन आलं आहे की साडे अकरा बारा वाजता एवढं ऊन आहे तर दुपारी दोन तीनला काय होईल. सारखं दहा दहा मिनिटाला पाणी प्यावंसं वाटतंय आणि पितो पण आहे मी मधून मधून. आपल्याकडे कसं उन्हाळ्यामध्ये आपण लग्नाच्या पत्रिका वाटायला जातो तेव्हा ज्या टाईपचं ऊन असते ना, तसंच ऊन आहे.
ये आ- आगे एक किलोमीटर आगे अपना मकान है रोड पे, वही चाय पिलाएंगे हम.
किधर?
ठीक
अभी चाय तो नहीं, लेट हुआ है तो.
सर, अपना प्रणाम उनको पहुंचाना का मालिक हमको भी मौका दे, हम भी वहाँ पे जाए कभी.
चलेगा, चलेगा, चलेगा.
ठीक है साहब, ये प्रार्थना है हमारी.
ओके, Thank you. एवढे मस्त लोक भेटतात इकडे मला. हा आता याला मी विचारला की अं, राजस्थान बॉर्डर कधी येईल, तर अं, तो मला म्हणतो माझ्या घरी चला चहा प्यायला, एक किलोमीटरवरती माझं घर आहे. तर मी असं अनोळखी माणसांसोबत नाही जाऊ शकत, माझ्याकडे सामान आहे. पण त्यांनी विचारलं आणि तो मला जेन्युअन माणूस वाटला अं, आणि बोलतो की तिकडे तुम्ही चाललेत, माझा पण नमस्कार सांगा. फोर लेन हायवेला लागलोय आपण बऱ्याच वेळानंतर. आता हा स्ट्रेट कोटा जाणार आणि तिथूनच हाच हायवे मला वाटतं जयपूर पर्यंत असेल. अं, बघू, कदाचित सोडायला लागेल. कोटा अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे आणि जयपूर काहीतरी साडेतीनशे किलोमीटर आहे. कोटामध्ये जेवलो आपण आता. अं, लाल मांस आपल्याला जे खायचं होतं ते भेटलं, शोधलं आणि खाल्लं. खूप टेस्टी होतं आणि एकदम मस्त शिजलं होतं ते.
जयपूर अं, दीडशे किलोमीटर बाकी आहे अजून. आता थोड्या वेळात सनसेट होईल. कुठेतरी एक जागा पकडू आणि मग सनसेट बघत बसू. आता मस्त एक जागा शोधतो आणि कुठेतरी गाडी लावतो दहा पंधरा मिनिटं, थोडीशी गाणी ऐकतो आणि मस्त सनसेटची मजा घेऊ आपण. इंस्टाग्रामला स्टोरी वगैरे टाकू.
मस्त सनसेट होतोय. आपण आता थोडा वेळ थांबतोय इथे. थोडा वेळ मस्त एक माउंटेन ड्यू आहे, माउंटेन ड्यू संपू आणि मग निघू. हे पोलीस आहे तिकडे, यांना काय वाटतंय काय माहीत नाही मला. माझ्याकडे बघतायत कधीपासून. जयपूर अ, इथून शंभर किलोमीटर असेल. आपल्याला काही घाई नाही आहे लवकर जायची, त्यामुळे आपण मस्त एन्जॉय करत करत जाऊ. खास करून राजस्थानमधली सनसेट आहेत ना, ते काय माहिती पण भारीच असतात. म्हणजे तुम्ही आता मी उद्या याच्या जयपूरमधून पण तुम्हाला आमेर किल्ल्यावरनं सनसेट जर मला बघायला मिळालं तर मी तिकडचा फोटो टाकेल.
ओके सर, चलो ते कडे मिलेगा.
पोलीस भेटलेले आपल्याला, मस्त गप्पा मारल्या. ॲक्च्युली जो पीस पाहिजे होता, मी टाईम, तो नाही भेटला, पण ठीक आहे. नवीन लोकांशी नवीन गप्पा. किधर से आए और किधर जा रहे?
एम पी से. वैष्णो माई.
पैदल सोलह सौ किलोमीटर. और अ, कितना दिन का सफर है?
डेढ़ महीने का.
डेढ़ महीना. कितना खर्चा आया?
पाँच छः हजार.
पाच छः हजार. थोडासा हे चाललेत पायी. रोज आपल्याला असे मस्त मस्त माणसं, अरे गिरने दो, गिरने दो. रोज असे मस्त मस्त माणसं भेटत आहेत. काही बाईकवर जातात, काही पायी जातात. आता हे वैष्णव देवीला चाललेत आणि आपण अं, उन्हाला रडत होतो दुपारपासनं, एवढं ऊन आहे, तेवढं ऊन आहे.
Few moments later.
आपण अं, पोहोचतोय आता जयपूरमध्ये आणि माझा हॉर्न नंतर परत बंद पडलाय. तर आणि मागचा एक इंडिकेटर राईट साईडचा तो पण बंद पडलाय. तर उद्या काही करून आपल्याला ही गाडीची कामं करून घ्यावी लागतील.
मी आता बघितलं की कॅमेऱ्यावरती हे एवढे किडे लागले, त्यामुळे काहीच शूट झालं नसेल, सगळं खराब आहे. मी एवढा वेळा उगाच बडबड करत आलो. आता आपण इथे थांबलो या गॅरेजला. आपल्याला एक चालू भेटलं. पहिले ते काका बोलले का कोणी नाहीये म्हणून, अं, जा बंद झालं. पण त्यांना नंतर कळालं की मी लांबून आलोय, त्यामुळे मग त्यांनी आतमधून एक काका पाठवले. मग ते आपल्या गाडीचं काम करतोय आता. बल्ब उडाला होता, बल्ब बदलावा लागेल. हॉर्नचं काम झालेलं आहे, एक नट लूज झाला होता फक्त. आता आपण चेक इन करतोय रूममध्ये. पोहोचलो आपण हॉटेलला जयपूरला. हॉटेल आणि रूम दोन्ही पण नवीन आणि एकदम सुंदर आहेत. आणि मेन म्हणजे हॉटेलचे जे ओनर आहेत ना काका, त्यांचा मुलगा रायडर आहे, त्यामुळे काका बराच वेळ माझ्याशी गप्पा मारत होते. त्यांना ते पण बरेच फिरलेत, त्यांना बरंच माहिती आहे. तर ही रूम आहे आजची, छोटी आहे पण खूप सुंदर आहे. म्हणजे हॉटेल आणि ते काकाचा स्वभाव एकदम मस्त वाटला. आले आले त्यांनी बराच वेळ आम्ही गप्पा मारत होतो. तर आता मी फ्रेश होतो पटकन आणि अं, बघू काय काय व्हिडिओ रेकॉर्ड झालेत, काय काय नाही झाल्या, त्यानुसार मग एडिट करून काहीतरी टाकायचा प्रयत्न करू.